देगलूर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने आमच्या जिल्ह्याचे नेते, युवा खासदार ज्यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्याचं भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं मार्गक्रम होत आहे, असे सर्वांचे लाडकं युवा नेतृत्व माननीय खासदार रवींद्र पाटील चव्हाण साहेब, ज्यांनी मागचे पाच वर्ष आणि पुढील चार वर्ष असे नऊ वर्षे ज्यांनी या शहराचा गाडा, सामाजिक सलोखा अनेक विकासात्मक दृष्टिकोन ठेवून कैलासवासी स्वर्गीय मसनाजी निलमवार साहेब यांचा विकासाचा आणि विचारांचा वारसा पुढे नेण्याचं कार्य केले, असे आमचे या नगरीचे माजी नगराध्यक्ष मोठे बंधू आदरणीय मोगलाजी शिरशेटवार साहेब, स्वर्गवासी मसनाजी निलमवार साहेब यांच्या धर्मपत्नी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आमच्या मातोश्री श्रीमती मनोरमाताई मसनाजी निलमवार या ठिकाणी काँग्रेस शिवसेना युतीचे आघाडीचे नेते, नांदेड जिल्ह्याचे उपजिल्हा प्रमुख आमचे मोठे बंधू आदरणीय महेश पाटील, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष आदरणीय बालाजी पाटील कुसमापूरकर, या शहराचे एक प्रसिद्ध उद्योगपती, गोरगरिबांना सदैव मदत करणारे आमचे आदरणीय जलील सेठ, ज्यांचं मोठं संघटन या ठिकाणी आम्हाला मदत होते असे मुफ्ती वाजिद साहेब, या हिंगोली या देगलूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष, माजी उपाध्यक्ष, ज्येष्ठ नेते आदरणीय बालाजी अण्णा रोहिलावार, आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ नेते, एक ज्येष्ठ विधितज्ञ आदरणीय ॲडव्होकेट मोहसिन अली साहेब, या ठिकाणी उपस्थित काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, माजी नगर परिषदचे उपाध्यक्ष, आंबेडकरी चळवळीतील एक ज्येष्ठ नेतृत्व आमचे काका आदरणीय धोंडीबा काका मिस्त्री, महिला या शहरातल्या नामांकित डॉक्टर आणि काँग्रेसच्या महिला ज्येष्ठ नेते आमच्या आदरणीय डॉक्टर पूजा गायकवाड मॅडम, देगलूर विधानसभेचे नेते, चळवळीतलं नेतृत्व आमचे मोठे बंधू आदरणीय निवृत्तीदादा कांबळे, डॉक्टर धुमाळ साहेब, माननीय देसाईजी, श्रीनिवासदादा, कैलासजी यसगे, अविनाशजी निलमवार आणि मागच्या पंधरा दिवसापासून आमच्यासोबत दिवस रात्र प्रत्येक गोष्ट बारकाईनं पाहणारे पक्षनिरीक्षक मुन्ना अब्बास साहेब, माननीय अविनाशजी निलमवार साहेब, वेळेअभावी
आता चालू झालं. हां, बरोबर. काय काम होतं अर्जंट? ठीक आहे, करतो.
काँग्रेस शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, इच्छुक सर्व उमेदवार, सर्व तेरा प्रभागातील उमेदवार आणि सर्व वेगवेगळ्या टी व्ही प्रतिनिधी, इलेक्ट्रॉनिक वृत्तपत्राचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, बांधवांनो आणि भगिनींनो, ग्रामीण भागातून मच्छिंद्रदादा गवाले असतील, ॲडव्होकेट निलमवार साहेब असतील, इकडून सर्व ग्रामीण भागातून आलेले सर्व पदाधिकारी आणि शिवसेना काँग्रेसचे या आघाडीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, आज अतिशय आम्हाला आनंद होतोय की देगलूर नगर परिषदेचा मागचा नऊ वर्षाचा आलेख मांडताना आमचे नेते आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज वचननामा आपल्यासमोर सादर करतोय. हा वचननामा सादर करताना माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी मतदारांशी हितगुज केलेला आहे. त्याचबरोबर दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष माननीय मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांनी जे काही त्यांनी संकल्पपूर्ती केली होती साहेब, आम्ही दाव्यानिशी आणि पुराव्यानिशी तुम्हाला सांगू इच्छितो की जवळपास पंच्याण्णव ते नव्वद टक्क्यापर्यंत, नव्वद ते पंच्याण्णव टक्क्यापर्यंत एखादा विषय पूर्णत्वात गेला नसेल तर सर्व संकल्पपूर्ती मागच्या नऊ वर्षामध्ये त्यांनी पूर्ण केलेली आहे. हा वचनपूर्तीचा इतिहासही आम्ही या ठिकाणी मांडलेला आहे. त्यावेळी त्यामध्ये बरंचसं तुम्ही विचार केला असेल, कोरोना संकट काळात उद्भवलेली परिस्थिती असेल, शहरामध्ये वेगवेगळे उत्सव असतील, वेगवेगळे कब्रस्तान स्मशानभूमीच्या जागा असतील, डिजिटल अभ्यासिका उभारणं असेल, ज्या ज्या भायगाव रोड, लाईन गल्ली अशा मुख्य भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असेल त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करणे असेल, वेगवेगळ्या समाजाच्या स्मशानभूमी असतील आणि साहेब डेव्हलपमेंट शहर विकास आराखडा मागच्या तीस वर्षाच्या नंतर आदरणीय मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांच्या नेतृत्वाखाली शहर विकासाचा आराखडा पूर्ण झाला, शासनाकडून त्याला मान्यता मिळाली आणि त्यामध्ये वेगवेगळ्या घटकांसाठी आम्ही काळजीपूर्वक सर्व तरतुदी ज्या करायच्या होत्या त्या तरतुदीही त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत. शहरातलं रस्त्याचं जाळं असेल, त्याचबरोबर वेगवेगळ्या समाजांना, मग ते विश्वकर्मा समाज असेल, न्हावी, तेली, धोबी, कुंभार, शिंपी, बरं त्याचबरोबर बुद्धविहारासाठी असेल, मस्जिदसाठी असेल, मंदिरसाठी असेल, सर्वांना अगदी वेगवेगळ्या माध्यमातून जागा देण्याचा विषय असेल, त्याचबरोबर मग वेगवेगळ्या महापुरुषांच्या नावाने चौक असतील, मग ते महर्षी वाल्मिक चौक असेल, जननायक बिरसा मुंडा चौक असेल, त्याचबरोबर शहीद भगतसिंग चौक असेल, संत नामदेव महाराज चौक असेल, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक असेल, मा जिजाऊसाहेब चौक असेल, संत सेवालाल महाराज चौक असेल, माता रमाबाई प्रवेशद्वार असेल, रफाई जियाउद्दीन चौक असेल, त्याचबरोबर शहरात दिमाखदार उभारलं जाणारे साहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा असेल, न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा असेल, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा असेल, कॅप्टन अब्दुल अहम अब्दुल हमीद यांच्या मार्गक्रमाचं सुशोभीकरण असेल, हुतात्मा स्मारकाचं सुशोभीकरण असेल, शहीद कॅम कॅप्टन मनोज दाडे यांचं स्मारकाचं सु सुशोभीकरण असेल, याचबरोबर वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी वचनपूर्ती केलेली आहे. शहरालगत भागाचा जो लिंगण केरूर तलावाचा प्रश्न आहे त्याचा डी पी आर तयार करून शासनाकडे मोठ्या प्रमाणात त्याचा पाठपुरावा करून त्याला रुपये पंधरा कोटी निधी आणण्याचं काम ही काँग्रेस शासनाच्या काळामध्ये आदरणीय मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. ज्यामध्ये नाना नानी पार्क असेल, जिम असेल, प्लेग्राऊंड असेल, त्या ठिकाणी वेगवेगळे विषय असतील तेही विषय त्यामध्ये त्यांनी त्या ठिकाणी घेतलेले आहेत. त्याचबरोबर बचत गटांना, दिव्यांगांना वेगवेगळ्या माध्यमातून शासनाच्या विविध योजनेतून त्यांनी निधी देण्याचं काम असेल हे काँग्रेस पक्षाच्या नगरपालिकेच्या काळामध्ये या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. डी पी आर आराखड्याचं ना? हो हो ते. त्याचबरोबर शहर विकास आराखड्यामध्ये साहेब ईदगाह मैना मैदानासाठी पाच एकर जागा करण्याचं राखीव असेल, त्याचबरोबर भाजी मार्केटचं रिझर्वेशन असेल, मटन मार्केट मच्छी मार्केटचं रिझर्वेशन असेल आणि फिराजुद्दीन टाकीच्या समोर आता नेकलेससारखा सुंदर अठरा मीटरचा रोड या ठिकाणी भव्य असं सध्या काम चालू आहे. या सर्व तरतुदी करण्याचं कामही त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर शहरातल्या गोरगरिबांना घरे मिळावे म्हणून त्यांनाही त्या ठिकाणी जमीन कुठल्याही कामामध्ये पहिले जमिनीचं आरक्षण महत्त्वाचं असतं, त्याच्यानंतरच त्याचा विकास केला जातो. हे कामही भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या काळामध्ये माननीय मोगलाजी अण्णा शिरशेटवार आणि आपल्या काँग्रेसच्या सर्व टीमनं, सर्व तत्कालीन नगरसेवकांनी या ठिकाणी हे काम पूर्ण केलेलं आहे. सांगायला अभिमान वाटतो साहेब की एक जानेवारीला जी मुलगी जन्मते तिच्या नावानं एकवीस हजार रुपये जमा करण्याचं कार्यही अशा कित्येक मुलींना लाभ ही या ठिकाणी आम्ही मागच्या नऊ वर्षाच्या काळामध्ये दिलेला आहे. तोही संकल्पपूर्तीचा विषय आहे. त्याचबरोबर साहेब देगलूर नगर परिषदेमध्ये सर्वप्रथम घंटागाडी सुरू माननीय मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांच्या काळामध्ये झाले आणि या शहराला तत्कालीन वेळी एक चांगलं शहर म्हणून राज्यामध्ये चौथ्या नंबरचा पुरस्कार मिळून रुपये तीन कोटीचा प्रोत्साहन निधी या ठिकाणी मिळालेला होता. मग त्याचबरोबर असेल <clears throat> ईदगाह मैदानावरलं प्युअर ब्लॉक करणं असेल की मी स्व स्वर्गवासी लोकनेते वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या खासदार निधीतून या गावचं ग्रामदैवत असलेले पोचामादेवीचं सुरक्षा भिंतीचं आणि सुशोभीकरणाचं कामही साहेब या ठिकाणी पार पाडलेलं आहे. नरंगल रोड इथं रखडलेल्या शादीखान्याचं काम असेल तेही पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी या काळामध्ये राहून गेले या ठिकाणी होऊन पूर्ण होऊन झालेलं आहे.
याच्यापेक्षा साहेब अजून ज्या ज्या गोष्टी आहेत सर्व पत्रकार बांधवांना आम्ही या ठिकाणी सांगितलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे त्या विकास कामाबरोबर साहेब या शहराला लाभलेली समाजवादी विचारसरणी आणि सामाजिक सलोखा, मागचे जे अनेक या शहरातले मग त्याच्यामध्ये ना स्वर्गवासी नारायणरावजी चिद्रावार असतील, काजी तन्वीर अली साहेब असतील, कृष्णरावजी देशपांडे साहेब असतील, इराणा शेठ रोहिलावर असतील, त्याचबरोबर आणि जे लोकनेते या शहरामध्ये होऊन गेले स्वर्गवासी मसनाजी निलमवार साहेब असतील, केसर देसाई असतील, या व या मान्यवरांचा विचाराचा वारसा प्रामाणिकपणे चालवण्याचं काम काँग्रेस पक्षानं या शहरामध्ये मागच्या कित्येक वर्षापासून केलेलं आहे. आणि जे काही मागचा वचनपूर्ती होती त्या वचनपूर्तीमधले जवळपास सर्वच कामं या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत. त्याचबरोबर साहेब आठ कब्रस्तानला या ठिकाणी <coughs> कंपाऊंड करण्याचं काम केलेलं आहे. बाकी कब्रस्तानचं या ठिकाणी कंपाऊंड त्याचं कॉम्प्युटराईज कंट्रोलिंग करण्याचं या ठिकाणी आम्ही काम करणार आहोत. दर तीन महिन्याने प्रत्येक वार्डामध्ये आम्ही मोफत आरोग्य शिबिर ठेवून त्या ठिकाणी लोकांची सेवा करणार आहोत. नगरपालिकेकडून अत्यावश्यक वेळी गरज पडली तर एक चांगली अद्ययावत कार्डियक ॲम्ब्युलन्स या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. त्याचबरोबर शहरामध्ये साहेब महिला आणि लोक नागरिकांचं आरोग्य सुरक्षित राहावं म्हणून सार्वजनिक ठिकाणी जिथं जिथं शौचालय, सार्वजनिक शौचालय आणि मुतारी उभारण्याचा प्रयत्न या शहरात आम्ही या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर शहरामधले जे नागरी आरोग्य केंद्र आहे त्या आरोग्य केंद्रामार्फत या ठिकाणी आम्ही लोकांना चांगली सुविधा देण्याचा प्रयत्न करणार आहोत. पाणी पुरवठ्याच्या संदर्भाने आमचा संकल्प आहे, जुन्या व गळक्या ज्या पाईपलाईन झालेल्या आहेत त्या दुरुस्त करून नवीन पाईपलाईन टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. नरंगल रोड असेल, देगाव रोड असेल, पोचम बेस असेल, भायगाव रोड असेल, या ठिकाणी पाणी पुरवठा कमी दाबानं होतो. या ठिकाणी नवीन पाण्याच्या टाक्या उभारण्याचा आम्ही पाच वर्षात प्रयत्न करणार आहोत. करडखेल येथील पाणी पुरवठ्याची विजेची जी समस्या आहे तिला परत अद्ययावत करून ती सुरळीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. शहरामधल्या सर्व पाण्याच्या टाक्या वर्षातून दोन वेळा स्वच्छ आणि क्लीन करण्याचं या ठिकाणी काम करणार आहोत. तिसरा घटक आहे, चौथा घटक आहे प्रकाश आणि सुरक्षितता. शहरामधले कमी वीज वापर, जास्त प्रकाश खाली साहेब शहर शंभर टक्के L E D L E D L E D करून शहरामध्ये पुरेसा प्रकाश उपलब्ध करण्याचा प्रयत्न करणार आहोत. महिलांच्या युवाच्या सुरक्षिततेसाठी शहरात सर्व सी सी टी व्ही लावून त्याचं कंट्रोलिंग पोलीस स्टेशनला देण्याचा आम्ही या पुढच्या पाच वर्षामध्ये काम करणार आहोत. देगलूर हरित व पर्यावरण शहर पाचवा घटक आहे. त्यामध्ये वाढनिहाय वृक्षारोपण या ठिकाणचे जसे बालाजीशेठ रोहिलावर त्यांनी वृक्षारोपणामध्ये अनेक मोठं काम उभारलेलं आहे. त्याचबरोबर स्वच्छता जागर समितीचे जे लोक आहेत त्यांनी या ठिकाणी काम उभारलेले आहे. यांचा लोकसहभाग घेऊन शहरामध्ये वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. प्र-, पर्यावरण प्रेमींना पावसाळ्याच्या दरम्यान वृक्ष लागवड करण्यासाठी मोफत रोपं देण्याची आमचा या पाच वर्षामध्ये संकल्प आहे.
देगलूरला प्लास्टिक मुक्त शहर करण्याचाही या ठिकाणी आम्ही प्रयत्न करणार आहोत. साहेब, पुढचा घटक आहे स्थानिक अर्थव्यवस्थेचा विकास. साहेब, देगलूर हे एक खेडेगावाशी अटॅच असणारं मोठं शहर आहे. लोकल बाजार योजनेअंतर्गत भक्तापूर रोडला, नरंगल रोडला, भायगाव रोडला, देगाव रोडला आणि रामपूर रोडला आठवडी बाजार भरवण्याचा आमचा स्वतंत्र, जेणेकरून शहरातल्या मध्यवर्ती भागात जो पडणारा ताण आहे तो ताण कमी होण्यासाठी या ठिकाणी आम्ही शहराच्या वेगवेगळ्या भागामध्ये आठवडी बाजार भरवणार आहोत. ग्रामीण भागातले जे शेतकरी आहेत त्यांचं उत्पादक आणि विक्रीसाठी शहरामध्ये त्यांना वेगळी व्यवस्था उभा करणार आहोत आम्ही. साहेब, हे झाले भांडवली बरोबर नगर परिषदेतली प्रशासकीय याच्यामध्ये जे प्लॉट नामांतर असतील, बांधकाम परवानगी असतील किंवा इमारत, घर, ते घर बसून तुम्हाला ऑनलाईन नामांतरणाची व्यवस्था या ठिकाणी आम्ही पुढच्या पाच वर्षात करणार आहोत. करपट्टी, पाणीपट्टी ऑनलाईन भरण्याची ठिकाणी या ठिकाणी आम्ही व्यवस्था भर करून देणार आहोत. त्याचबरोबर तुमच्या ज्या काही सूचना आहेत, तक्रारी आहेत, त्या नगरपालिकेत जाऊन देण्याची गरज पडू नये साहेब. घर बसल्या तुम्ही तक्रार करू शकता. याच्यासाठी सूचना पोर्टल या ठिकाणी अद्ययावत करणार आहोत. शहर आता साहेब देगलूरमधली ही ब वर्ग नगरपालिका आहे आणि सर्वात मोठं शहर आहे नांदेड नंतरचं. त्यामुळं शहरामध्ये बाजारपेठेमध्ये पार्किंग आणि बऱ्याचशा मोठी समस्या आहे साहेब, वाहतूक कोंडीची. ही समस्या दूर करण्यासाठी शहरामध्ये या ठिकाणी डीपी प्लॅनमध्ये पार्किंगचे रिझर्वेशन झालेले आहेत. त्या ठिकाणी नो व्हेकल झोन उभारून त्या ठिकाणी मग वेगवेगळ्या ठिकाणी ऑटो पॉईंट असतील, ट्रक पॉईंट असतील, ट्रॅव्हल्स पॉईंट असतील, यांना जागा देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. नागरिकांना सुरक्षित चालण्यासाठी मुख्य रस्त्यावर फुटपाथाची व्यवस्था केली जाणार आहे. पर्यायाने भविष्यामध्ये साहेब या ठिकाणी ई रिक्षा ई रिक्षासारखं पर्याय ई रिक्षासारखीही आम्ही या ठिकाणी केंद्र शासनाच्या योजनेतून गोरगरिबांना मज रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी त्याचा प्रयत्न करणार आहोत. शहरात अपघात विमा याच लोकांसाठी अपघात विमा योजना राबवणार आहोत. सांस्कृतिक महोत्सवामध्ये साहेब पुढच्या घटकामध्ये या ठिकाणी लोप पावत चाललेला वार्षिक बदकम्मा महोत्सव असेल, या स्थानिक कलावंतांना स्थान देण्यासाठी दिवाळी पहाटसारखा महोत्सव असेल, गणेश उत्सव असेल, दुर्गा उत्सव असेल आणि देगलूर सांस्कृतिक महोत्सव या ठिकाणी नगरपालिकेकडून आयोजित करून स्थानिक कलावंतांना त्यामध्ये स्थान देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. संत सद्गुरू हरी महाराज देगलूरकर व संत दुंडा महाराज यांची पारंपरिक दिंडी आणि नावाने भरणाऱ्या यात्रेला गतवैभव प्राप्त करून देणार आहोत साहेब. आणि या ठिकाणी आपल्या माध्यमातून या त्या दिवशीच्या दिवशी कलेक्टर डिक्लेअर सुट्टी करण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रशासनाला प्रयत्न करणार आहोत. नगरपालिकेकडून प्रतिवर्षी अत्यंत चांगल्या प्रमाणे उर्दू भाषेचा सन्मान होण्यासाठी उर्दू साहित्य उर्दू संमेलन आणि मुशायराचे आयोजन करणार आहोत साहेब. जागतिक महिला दिन दिनानिमित्त महिला बचत गटांना स्थान मिळावं म्हणून त्या दिवशी महिला बचत मेळावा आणि सांस्कृतिक महोत्सव साजरा करणार आहोत. याचबरोबर या शहरात प्रसिद्ध असलेले हजरत सय्यद शहा जियाउद्दीन रगाई दर्गा यांचा वार्षिक उरूस मोठ्या प्रमाणात साजरा होण्यासाठी नगरपालिकेकडून आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आपत्ती व्यवस्थापनामध्ये पुढच्या घटकामध्ये साहेब या ठिकाणी भोई समाजांचं मोठं योगदान आहे. या समाजाला विश्वासात घेऊन वेगवेगळ्या उत्सवाच्या वेळी त्यांना एक पथक तयार करून त्यांच्यामार्फत या ठिकाणी आम्ही काम करणार आहोत. शहरात आणि व्यापाऱ्यांसाठी आग लागल्यानंतर त्यांना प्रायमरी त्यांची प्राथमिकदृष्ट्या त्यांची सुरक्षा होण्यासाठी या ठिकाणी प्रशिक्षण देण्याचं कामही नगरपालिकेकडून करणार आहे. साहेब, मूलभूत नागरी सुविधामध्ये गटार गटार योजनेचं बंदस्तीकरण आणि सांडपाणी प्रक्रिया पूर्णपणे या पाच वर्षामध्ये कार्यान्वित करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर शहराला लागून असलेला वळण रस्ता, मग तो उदगीर रोड ते हैदराबाद रोड असेल आर टी ऑफिसकडे आणि उदगीर रोड ते नांदेड रोड असेल की या ठिकाणी बाह्य वळण रस्ता करण्याचा आपल्या डी पी प्लॅनमध्ये तरतूद आहे, त्याचं सुद्धा आगामी काळामध्ये काम होणार आहे. शहरात समाजवाद्यांच्या विचाराचं वैभव घालणारे आणि सांस्कृतिक अधिष्ठान असलेलं एस एम जोशी सभागृहाचं साहेब अद्ययावतीकरण करून एक भव्य असं सुंदर एस एम जोशी सभागृह या पाच वर्षामध्ये आम्ही उभारणार आहोत. नगरेश्वर नगर माग मंगल कार्यालयाच्या पाठीमागची भाजी मंडई साहेब ज्या ठिकाणी डी पी प्लॅनमध्ये तरतूद झालेली आहे त्या ठिकाणी पार्किंगसह भाजी मंडईची अद्ययावत भाजी मंडई उभारण्याचा आम्ही या पाच वर्षात प्रयत्न करणार आहोत. शहरात मोकाट जनावरांची प्रश्न सोडवण्यासाठी कोंडवाडा या ठिकाणी उभारणार आहोत. त्याचबरोबर शहरात वेगवेगळे आता या ठिकाणी रामपूर रोड, भक्तापूर रोड, साधनानगर इकडल्या भागामध्ये वस्तीवाढ झालेली आहे, त्या ठिकाणी मोठे मोठे ओपन स्पेस ताब्यात घेऊन त्या ठिकाणी बाल उद्यान तयार करून त्या त्या प्रभागातील लोकांना त्याची आम्ही सुविधा उपलब्ध करून देणार आहोत. शहरामध्ये आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित दोनशे कोटी रुपयांचा जवळपास रस्ता प्रकल्प तयार करून तो या ठिकाणी शहरामध्ये पुढच्या पाच वर्षामध्ये राबवला जाणार आहे. साहेब, गरिबांसाठी घरकुल योजना पुढच्या घटकामध्ये शहरातील क्रांतीनगर असेल, चमकूमडी असेल, लमानतांडा असेल, नागसेन चौक असेल, सापवाली कॉलनी असेल, अशा वेगवेगळ्या शहराच्या भागामध्ये ज्या झोपडपट्टी किंवा गरिबांच्या वस्ती आहेत त्या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेतील वेगवेगळ्या घटकातून, रमाई आवास योजनेतून, वाल्मिक आवास योजनेतून किंवा ज्या ज्या कामगारांसाठी असलेल्या घरकुल योजनेतून या वर्गांना स्वतःच्या मालकीचे घरं देऊन त्या ठिकाणी त्यांचं पक्के घरं देण्याचा संकल्प आम्ही या पाच वर्षात पूर्ण करणार आहोत. साहेब, भोगवटदार दोनच्या जमिनीबाबत आजकाल कोणी खोटं आश्वासन देतं, पण ज्यांचा नगरपालिकेशी संबंध नाही आहे ते महसूल विभागाशी आहे. पण आम्ही या ठिकाणी एक खिडकी योजना काढून शहरातले जे गोरगरिबांचे प्लॉट आहे, ज्यांचं वर्ग दोन झालेला आहे, त्या एक खिडकी योजनेतून नगरपालिकेकडून आम्ही महसूल प्रशासनाला समन्वय करून जनतेची समस्या सोडवण्यासाठी या ठिकाणी आम्ही मदत करणार आहोत. राज्य शासनाने नियुक्त केलेल्या एजन्सीकडून साहेब या शहराचा सर्वे करून प्रत्येकाला पक्क पी आर कार्ड देण्याची मालकी देण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. शहरामध्ये नगरपालिकेची एक शंकरराव चव्हाण शाळा, प्राथमिक शाळा कार्यरत होती, जी आता थोडीशी ह्याला आलेली आहे. त्या शाळेचा आम्ही पुनर् हे करून शाळा आणि आवश्यक त्या ठिकाणी अंगणवाडी अंगणवाडी स्थापनेचा आम्ही पुढच्या पाच वर्षासाठी प्रयत्न करणार आहोत. शहराच्या नगरपालिकेच्या बजेटमधून अर्थसंकल्पातून पाच टक्के निधी खेळाडूसाठी, पाच टक्के दिव्यांगासाठी, पाच टक्के महिलांसाठी केवळ तरतूदच नाही साहेब, या निधीतून यांना आपण मदत करणार आहोत. व्यापार वृद्धीसाठीचे साहेब पुढचा घटक आहे. व्यापार वृद्धीसाठी नगर परिषदेच्या वेगवेगळ्या जागेवर व्यापार संकुल आम्ही उभारणार आहोत. त्या ठिकाणी पार्किंग व्यवस्था उभारणार आहोत. व्यापाऱ्यांना सुरक्षित राहावं म्हणून व्यापारपेठेमध्ये सी सी टी व्ही उभारून त्याचं पूर्ण कंट्रोल पोलीस स्टेशनला देणार आहोत. त्याचबरोबर तरुण विद्यार्थ्यांना स्टार्टअप असेल किंवा C M E G P असेल, P M E G P असेल, या वेगवेगळ्या योजनेतून साहेब आम्ही त्यांना व्यापार वृद्धीसाठी या शहरामध्ये मार्गदर्शन नगरपालिकेकडून मेळावे आयोजित करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सुशोभीकरणामध्ये छत्रपती शिवाजी महाराज उद्यानांचं अद्ययावतीकरण करणार आहोत. पुण्यबाई पुण्यश्लोक अहिल्या अहिल्याबाई होळकर स्मारक उभं या शहरात उभारलं जाणार आहे. महात्मा बसवेश्वर पूर्णाकृती अश्वरूढ पुतळा यांचा आता जीर्ण म्हणजे जीर्ण झालेला पुतळा जीर्णोद्धार करून त्या ठिकाणी उभा राहणार आहे. जननायक बिरसा मुंडा यांचे स्मारक या ठिकाणी उभारलं जाणार आहे. महर्षी आद्यकवी वाल्मिक ऋषी स्मारक या ठिकाणी उभारलं जाणार आहे. संत गाडगे बाबा महाराज स्मारक या ठिकाणी उभारलं जाणार आहे. शहरात महत्त्वाचे असलेल्या भवानी चौकांचं सुशोभीकरण या पाच वर्षात साहेब आम्ही करणार आहोत. बालाजी झेंड्याची खूप मोठी परंपरा या शहराला आहे, त्याचे सुशोभीकरण करण्याचं काम आजच्या पाच वर्षात आम्ही आगामी पाच वर्षामध्ये आम्ही करणार आहोत. पुढचा महत्त्वाचा घटक आहे साहेब, शहराला एक सांस्कृतिक लाभलेली आहे, त्यामुळे शहराच्या मुख्य प्रवेशद्वारावर जे देगलूर बिदर रोड आहे, इथून इकडं उदगीरकडे जाणारा देगलूर बिदर रोड, त्या ह्याच्यावरती जिडगा मठाच्या जवळती नगर परिषदेच्या हद्दीमध्ये डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज प्रवेशद्वार उभारणार आहोत. देगलूर नांदेड रोडवरती म्हणजे पोलावर मिलच्या जवळ हद्दीजवळ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार उभारणार आहोत. आणि देगलूर हैदराबाद रोडवरती आम्ही या ठिकाणचे हजरत सय्यद शाह जियाउद्दीन रफाई दर्गा नावाने मोठं प्रवेशद्वार या ठिकाणी तिन्ही मुख्य रस्त्याला उभारण्याचा आम्ही मानस आहे. शहरातील मुख्य ठिकाण असलेल्या ईदगाह मैदानावरती प्रवेशद्वार कमान करून त्या ठिकाणी प्रवेशद्वार आम्ही या ठिकाणी उभारणार आहोत. मा सैनिकांसाठी पुढचा घटक आहे, सैनिकांना जे शहीद असतात किंवा सध्या कार्यरत जवान आहेत यांच्यासाठी आम्ही मालमत्ता आणि पाणी करात शासन नियमाने जे काही शासन निर्णय त्याच्यानं त्यांना सूट देणार आहोत. शेवटचा घटक आहे साहेब, सामाजिक न्याय आहे. शहर विकास योजनेअंतर्गत राखीव असलेल्या डीपीमध्ये ईदगाह मैदानाची जागा संपादित करून त्या ठिकाणी ईदगाह मैदान विकसित करणार आहोत. देगलूर शहरात Marangal road, Bhaigaon road, Bhaktapur road, Rampur road आणि आवश्यक त्या ठिकाणी अजून कुठं कब्रस्तान आणि हिंदू समाजांना स्मशानभूमी या दोन्हीची तिथं डीपीमध्ये तरतुदी त्या विकास करणार आहोत. सिद्धार्थनगर येथील जीर्ण झालेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह त्याला निष्कासित करून त्या ठिकाणी सुंदर असा अद्ययावत सभागृह आम्ही या ठिकाणी उभारणार आहोत.
हजरत सय्यद शाह जियाउद्दीन रफाई दर्गामध्ये दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी आशूरखाना निवास, भक्त निवास या ठिकाणी उभारणार आहोत. शहरात पत्रकारांसाठी जागेची उपलब्धता करून पत्रकार भवनही उभारणार आहोत आम्ही. परमपूज्य ब्रह्मकुमारी केंद्राच्या व्यसनमुक्ती केंद्रासाठी जागा उपलब्ध करून ध्यान केंद्र उभारणार आहोत. वीरशैव लिंगायत समाजासाठी अद्ययावत अनुभव मंडप या ठिकाणी उभारणार आहोत. आणि महत्त्वाचं साहेब, चमकूमडीमधील हरिजन वस्तीसाठी जाग राखीव असलेली जे जागा संपादित केलेली आहे त्या संकुल तिथं उभारलेलं आहे. त्या संकुलाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्ही नामकरण त्या ठिकाणी देणार आहोत. दुसरं महत्त्वाचं म्हणजे या हरिजन वस्तीसाठी साहेब ती जागा संपादित केलेली होती, त्यातले जे गाळे आहेत शासनाच्या मान्यतेने ते गाळे शंभर टक्के हरिजन समाजाला, बौद्ध समाजाला त्यांनाच देण्याचा आम्ही या ठिकाणी पुढच्या पाच वर्षामध्ये प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर त्याच जागेमध्ये शाळा आणि प्लेग्राऊंड त्या ठिकाणी उभारलेला आहे. एखादी चांगली मोठी शाळा तिथल्या त्या चमकुमडीतील हरिजन वस्ती, बौद्ध समाजातल्या, त्या दलित समाजातल्या सर्वांना होण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही शाळा आणि खेळाचं मैदानही त्या ठिकाणी तयार करणार आहोत. आदिवासी कोळी समाजासाठी शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये स्मशानभूमी होती, ती जागा दिलेली आहे, त्या जागेच्या ठिकाणी अद्ययावत स्मशानभूमी तयार करणार आहोत. शहरात मातंग समाजासाठी स्वतंत्र हा एक राहिला, एक नऊ नंबर राहिला. शहरात मातंग समाजासाठी स्वतंत्र व सुंदर अशी स्मशानभूमी या पाच वर्षात आम्ही तयार करणार आहोत. वाचण्याच्या ओघामध्ये नऊ नंबर राहिलेला आहे. चमकूमडीमधील हरिजन वस्तीसाठीच ती जागा राखीव केलेली होती, त्याच्यामध्ये काही प्लॉट आम्ही शिल्लक आहे त्या ठिकाणी वायजी सर आहेत, धोंडीबा काका आहेत, निवृत्ती दादा आहेत आणि चळवळीतले सर्व शत्रुघ्न दादा, राजूदादा कांबळे, विकास हे सर्व टीम आहेत. असं तिथल्या जे काही प्लॉटधारकांच्या पावत्या राहिलेल्या आहेत त्या प्लॉटधारकांना त्यांची मालकी आणि प्लॉट देण्याचं कामही या ठिकाणी आम्ही करणार आहोत. त्यामुळं हा या आगामी पाच वर्षाचा आमचा संकल्प पूर्ती तुम्हाला सर्वांना पी डी एफ कॉपीमध्ये तुम्हाला देण्यात येईल. सर्व पत्रकार बांधवांना आमची विनंती आहे, मागचा संकल्प वचनपूर्ती त्याचे झालेले कामं आपण पाहून घ्यावं. सर्व कामं शंभर टक्के जवळपास पूर्ण माननीय अण्णांनी या ठिकाणी त्यांच्या टीमने तत्कालीन वेळेपासून पूर्ण केले आहेत. आगामी पाच वर्षाचा संकल्प मांडताना आम्हाला आनंद होतो की सामाजिक सलोखा, सर्व समाजाला स्थान, सर्व मूलभूत प्रश्न, त्याचबरोबर वेगवेगळ्या समाजांचे असणारे प्रश्न या ठिकाणी आपण घेऊन आपण एक अजून एक मुद्दा त्याच्यामध्ये राहून गेला की आपण जे मुस्लिम समाजातले न्यायपंचायत चालवण्यासाठी जागा देण्याचा एक विषय तिथं वाचण्यात राहून गेला, तो एक विषय आहे.
या सर्व विचारांनी विकासाबरोबर सामाजिक सलोखा आणि समाजवादी विचारसरणी कायम टिकून राहण्यासाठीचा हा वचननामा आम्ही जाहीर करतोय. आम्हाला विश्वास आहे आमचे सर्व सत सत्तावीस शिलेदार आणि आमची नगराध्यक्षा काकू ही टीम आगामी काळामध्ये शासनाच्या मंत्रालय असतील, जिल्हाधिकारी असतील, माननीय खासदार साहेबांच्या निधीतले कामं असतील, या सर्व वेगवेगळ्या निधीतून या शहराचा विकास करण्यासाठी, शांतता सलोखा राखण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत असं मी या ठिकाणी साहेबांच्या वतीनं, आमच्या सर्व टीमच्या वतीनं मी तुम्हाला आश्वासित करतो. यानंतर मी